सत्कर्म करताना अहंकार नसावा. सत्कर्म प्रसन्न मनाने करावा. हो, अगदी खरंच आहे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, दान पुण्य करणं, सत्कर्म करणं हे सहज शक्य असतं, पण तिथं कोणता अहंकार नसावा. आपला अहंकार तिथे आड येतो असं बऱ्याच वेळेस होत असतं. इथं एक गोष्ट मी नमूद करू इच्छिते. कृष्ण आणि अर्जुन. कृष्ण आणि अर्जुन दोघे चालले होते आणि दोघे चालले होते आणि तिथं अर्जुन जो आहे तो अर्जुन सहजच प्रश्न करतो की हे कृष्ण, की नेहमी कर्णाचाच उल्लेख दानशूर म्हणून का केला जातो? मी पण दान करत आहे, पण कर्णच एवढा श्रेष्ठ का आहे? कर्णालाच एवढं दानशूर असं का बोललं जातं? तेव्हा कृष्ण म्हणतो, शांत राहा थोडा वेळ, तुझ्या प्रश्नाचं तुला उत्तर मिळेल. आणि काय होतं, श्रीकृष्ण चालत असतो आणि चालताना समोर जो पर्वत दिसतो ना, तो दोन्ही पर्वत सोन्याचे करतो. आणि कृष्ण सांगतो अर्जुनाला की तू काय कर, हा जो पर्वत आहे या पर्वताचं जे सोनं आहे ना, या गावातील लोकांना तू वाट. अर्जुन म्हणतो त्यात काय, ठीक आहे. अर्जुन गावकऱ्यांना सगळ्यांना बोलवतो. गावकरी सगळ्या एका रांगेत उभा राहतात आणि अर्जुन त्या पर्वतातील थोडं थोडं सोनं काढून प्रत्येकाला द्यायला लागतो. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, तो अशा पद्धतीनं सोनं वाटत असतो. ती रांग काही माणसाची संपतच नाही. माणसं काय करायची, सोनं घ्यायची आणि परत त्याच रांगेत येऊन उभं राहायची पाठीमागून. असं बराच वेळ चालतो. जवळजवळ 2 दिवस 2 रात्र झाली, पण ती रांग काही थांबेना आणि त्या पर्वतातील सोनंसुद्धा तसूबरी कमी होईना. शेवटी अर्जुन भेंडाळला, कंटाळला, म्हणतो हे प्रभू ईश्वर, मला आता थोडी विश्रांतीची गरज आहे, मी खूप थकलेला आहे. ठीक आहे, कृष्ण म्हणतो हां घे, तू विश्रांती घे थोडा वेळ आणि पुन्हा नंतर तुझं कार्य कर. आणि कृष्ण मग कर्णाला बोलवतो आणि कर्णाला सांगतो, इथं दोन हे सोन्याचे मी पर्वत केलेले आहेत आणि हे सोन्याचे जे पर्वत आहे ना, याच्यातील सोनं या गावकऱ्यांना तू वाट. कर्ण म्हणतो ठीक आहे. कर्ण लगेच गावकऱ्यांना बोलवतो आणि सांगतो, जावा, तो डोंगर आहे, तो पर्वत सोन्याचा आहे, तुम्हाला जितकं सोनं हवं आहे तितकं तुम्ही घेऊन जा. आणि बघता बघता सगळी माणसं येतात आणि सगळं सोनं लुटून घेऊन जातात. तिथं काही शिल्लक राहत नाही. काही क्षणामध्ये कर्णाचं काम पूर्ण होतं. कर्ण दानशूर होता, उदार होता, त्याने तो कोणताच विचार केला नाही कोणाला किती सोनं द्यायचं आहे, म्हणजे त्याची तो कोणतीच स्वार्थ भावना नव्हती.
सोनं संपेल का, पर्वत संपेल का, म्हणजे काहीच स्वार्थ भावना नाही, इतका उदार असा हा कर्ण. आणि बघता बघता मग सगळं सोनं इथलं ती माणसं लुटून नेतात. आणि तेव्हा कृष्ण मग अर्जुनाला बोलवतो आणि सांगतो, पहा तुलाही तेच काम दिलं होतं आणि कर्णालाही तेच काम दिलं होतं. तुला 2 दिवस काम दिलं पण तुझं काम पूर्ण नाही झालं, तर का तुझ्या मनामध्ये एक स्वार्थ भावना जागृत झाली होती सोन्याला पाहिल्यानंतर. कुणाला किती द्यायचं हे तू स्वतः ठरवत होतोस, स्वतः तू ठरवत होतास कुणाला किती सोनं द्यायचं. पण इथं कर्णानं काहीच नाही ठरवलं, घ्या मनसोक्त घेऊन जा असं सांगितलं, कोणताच स्वार्थ नव्हता. तिथं तुझा स्वार्थ आला आणि तुला एक मी काहीतरी दिलं हा तुला मोठेपणा घ्यायचा होता, पण इथं याला काहीच नव्हता मोठेपणा घ्यायचा, अगदी सढळ हाताने त्यानं ते वाटून टाकलेलं होतं. हाच तो फरक आहे. सत्कर्म करताना कोणताही अहंकार नसावा. जिथं अहंकार आड येतो तिथं स्वार्थ भावना जागृत होत असते. म्हणून आपण जेव्हा कर्म करतो, सत्कर्म करतो, तेव्हा मीच केलं, माझ्यामुळेच झालं, मी नसतो तर हे झालंच नसतं, हा अहंकार बाजूला ठेवणं गरजेचं आहे. आपलं जे कर्तव्य आहे ना ते आपण पार पाडायचं असतं. आपलं कर्तव्य पार पाडत असताना तिथं स्वार्थ भावना किंवा अहंकार कधी जागृत करायचा नसतो. माझ्यामुळेच हे होत आहे आणि मीच करत आहे. बाकीची लोकंसुद्धा तिथं सहभागी असतातच ना. मग काम करत असताना तिथं मी केलं, माझ्यामुळे झालं असं न बोलता अगदी प्रसन्न मनानं तिथं काम करावं, प्रसन्न चित्त होऊन काम करावं. कसे वाटले विचार अवश्य सांगा. चला तोपर्यंत धन्यवाद. मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवतसुद्धा राहा.